हे जे टूल आहे मुदगल किंवा मुदगर म्हणतो आपण त्याला, हे वापरण्याआधी तुम्हाला तुमची शोल्डरची मोबिलिटी, फ्लेक्झिबिलिटी किंवा रेंज ऑफ मोशन आहे का हे समजणं गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक टेस्ट सांगतोय, त्याला आपण स्क्रॅच टेस्ट म्हणतो. हात वरती घेऊन मागे घ्यायचा आहे आणि दुसरा हात खालून घेऊन या साईडला घ्यायचा आहे. सेम तुम्हाला उलट्या दिशेने सुद्धा घ्यायचं आहे. यामध्ये जर तुमचा हात व्यवस्थित टेकत असेल तर तुमच्या शोल्डरमध्ये mobility, flexibility, range of motion चांगली आहे. जर थोडंसं अंतर जास्त राहत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला अजून थोडी सुधारणा करणे गरजेचं आहे. आणि त्याच्यापेक्षाही जास्त जर तुमचे हात लांब राहत असतील, शोल्डरमध्ये तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटत असेल तर हे टूल फिरवताना थोडीशी तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आता याची मोबिलिटी, स्टॅबिलिटी किंवा फ्लेक्झिबिलिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी मी काही पाच एक्सरसाइजची नावे देतो डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्ही ते कॉपी पेस्ट करून यूट्यूबवरती सर्च केला आणि त्या एक्सरसाइज तुम्ही दररोज जर दिवसातून सकाळ संध्याकाळी एक वीस वीस रिपिटेशन जर केल्या तर तुम्हाला तुमच्या शोल्डरची मोबिलिटी, फ्लेक्झिबिलिटी आणि रेंज ऑफ मोशन वाढायला मदत करेल. तुम्हाला जर हे टूल हवं असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. याच्यावरती आपण क्यू आर कोड सुद्धा जनरेट केलेले आहेत, ओके, ज्याच्यात भरपूर सारे व्हिडिओज बनवलेले आहेत आणि तुम्हाला तुमच्यासाठी योग्य टूल कोणते हे सुद्धा मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो. धन्यवाद.